हातकणंगले अतिग्रेमधून जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर प्रस्तावित महामार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनी व मिळकतीधारकांना जादा दरानं म्हणजे चारपट नुकसान भरपाई मिळावी व अतिग्रेमध्ये बेघर वस्ती पूर्णपणे भूमिहीन होणार आहे, त्यांना योग्य स्वरूपाचा मोबदला मिळावा व उड्डाणपुलाचा भरावाचा न होता तो प्लेयरचा व्हावा, यासाठी माननीय खासदार धनंजय महाडिक यांना अतिग्रे येथील बाधित मिळकतदार व शेतकरी यांनी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं की चारपट दरानं मोबदला हा मिळालाच पाहिजे, यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन. तसे स्वतः खासदार महाडिक यांनी याबाबत अतिग्रे नॅशनल हायवे ऑफिसला फोन करून अतिग्रे येथील शेतकरी व मिळकतदार माझ्यासमोर निवेदन देण्यासाठी आले, तरी आपण फेर प्रस्ताव चारपट पाठवा असं सांगून पुढील प्रस्तावाबाबत संसदेत मी स्वतः चर्चा करीन. तसेच बाधित मिळकतदार व शेतकरी यांना सांगण्यात आलं की मी तुमच्याबरोबर कायमस्वरूपी पाठीशी आहे, लागेल त्यावेळी सहकार्य करीन. यावेळी ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे, विष्णुअण्णा कुंभार, आनंदा पाटील, बाजीराव लोहार, संजय सूर्यवंशी, आत्माराम बिडकर, जयसिंग मुसळे, आकाराम कावणे, शिलवंत बिडकर, संदीप बिडकर, सागर खोत, विजय पाटील, सुहास कुंभार पाटोळे, संग्राम जाधव, शुभम लोहार व सर्व बाधित शेतकरी व मिळकतदार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.